आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
भाग एकोणीसमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. तर कुंडली काय सांगू शकते या भागामध्ये आपण पुढील प्रश्न पहा. कोर्ट केस होईल काय? कोर्टबाजी, कोर्टात जाण्याचा प्रसंग येईल काय? कोर्टाशी संबंध येईल काय? कोर्टबाजीची कारणे कोणती असतील हे कुंडली सांगू शकते. आपल्या नशिबात कोर्टबाजी वारंवार आहे काय? कोर्टबाजीत यश मिळेल की अपयश मिळेल हे हेही कुंडलीमधून आपणाला सांगता येते. कोर्ट केस केव्हा होईल? कोर्टात केस केव्हा उभी राहील? कोर्ट केसचा निकाल किंवा कोर्टाचा निर्णय काय लागेल, काय निर्णय होईल? जातक कोर्ट केस जिंकेल काय? कोर्टात जातकाला यश येईल काय? कोर्ट कोणत्या काळात निका निकाल देईल किंवा कोणत्या काळामध्ये निकाल लागेल? स्टे ऑर्डरशी संबंधित जे प्रश्न आहेत ते सुद्धा कुंडलीमधून पाहता येतात. लिटिगेशनचा वाद आहे तोही कुंडलीमधून पाहू शकतो. अपील, अपिलात यश, विनंती अर्जात यश मिळेल काय? प्रतिस्पर्धी अपील अपील करेल काय? यश जातकास येईल की प्रतिस्पर्ध्यास येईल? चालू कोर्ट केस कोणाच्या बाजूने होईल? यासारखे प्रश्न आपणाला कुंडलीच्या माध्यमातून पाहता येतात. कुंडली या विषयाशी संबंधित मार्गदर्शन आपल्याला देऊ शकते. सर्वांना धन्यवाद. लवकरच पुढचा भाग, भाग वीस लवकरच आपणापर्यंत घेऊन येत आहे. पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल Navyug practical Adhunik true astrology. सर्वांचे आभार. सर्वांना धन्यवाद. Thank you.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.